राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज वीस जून वार गुरुवार आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या आणि शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि दिलासा देणारी देखील बातमी आलेली आहे. ती पाहण्यापूर्वी खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजची रोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. सत्याऐंशी हजार आठशे एकतीस शेतकऱ्यांच्या खात्यात अठ्ठ्याण्णव कोटी रक्कम जमा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. नोव्हेंबर व डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले होते. या नुकसानीच्या भरपाईपोटी सत्याऐंशी हजार आठशे एकतीस शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अठ्ठ्याण्णव कोटी पन्नास लाख रुपयांचे अनुदान जमा करण्यात आलेले आहे. उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात होणार जमा. जर पाहायला गेलं तर सरकारने दुष्काळी अवकाळी परिस्थितीमध्ये पिकांच्या उत्पादनात मोठी घट होणार असल्याचे मान्य केले आहे. अशा परिस्थितीत ज्या जिल्ह्यांची अंतिम पैसेवारी पन्नास टक्केपेक्षा कमी आहे त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचे वाटप करण्यात येणार असल्याचे सांगण्यात येत आहे. पावसाळी अधिवेशनात होऊ शकतो नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता जाहीर. एकंदरीत जर पाहायला गेलं तर पी एम किसान योजनेच्या सतराव्या हप्त्यानंतर शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागलेली आहे ती म्हणजे नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्याची. तसेच आलेल्या माहितीनुसार सत्तावीस जूनला पावसाळी अधिवेशन सुरू होणार आहे आणि याच अधिवेशनामध्ये नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता जाहीर होऊ शकतो असं सांगण्यात येत आहे. आठवडाभरानंतरही मान्सून एकाच जागेवर, विदर्भात पुढील चार दिवस काही ठिकाणी चांगल्या पावसाचा अंदाज. जर पाहायला गेलं तर मान्सूनचा प्रवास तब्बल आठवडाभरानंतरही थबकलेला आहे. तर राज्यातील बहुतांशी ठिकाणी केवळ ऊन सावल्यांचा खेळ सुरू आहे. तसेच हवामान विभागाने कोकण आणि विदर्भामध्ये पुढील चार दिवस पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. सोयाबीन बियाणाच्या दरात पाचशे रुपयांची घट, दोन हजार दोनशे ते तीन हजार रुपयापर्यंतचा दर. एकंदरीत जर पाहायला गेलं तर गतवर्षी खुल्या बाजारात सोयाबीनचे दर पडलेले होते. याचा थेट परिणाम सोयाबीनच्या बॅगेवर झालेला आहे. गतवर्षी तीन ते साडेतीन हजार रुपयांची असलेली सोयाबीनची बॅग यावर्षी दोन हजार दोनशे ते तीन हजार रुपयापर्यंत खाली आलेली आहे. या बॅगेचे दर तब्बल पाचशे रुपयांनी कमी झालेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. आवक मंदावली, भाज्यांचे दर कडाडले, कोथिंबीर अडीचशे रुपये किलो. आठवडी बाजारातील चित्र. जर पाहायला गेलं तर गत आठ दिवसांपासून पावसाचे आगमन झाले असले तरी आठवडी बाजारामध्ये मात्र भाज्यांचे दर कडाडल्याची स्थिती कायम आहे. आवक कमी झाल्याने दरवाढ होत असल्याचे बाजारामध्ये दिसून येत आहे.
शेतकऱ्यांच्या खात्यावर वीस हजार कोटी रुपये जमा, पंतप्रधान मोदींच्या उपस्थितीत वाराणसीत सोहळा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वाराणसी दौऱ्यावेळी पंतप्रधान किसान योजनेतून नऊ कोटी सव्वीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यात सतराव्या हप्त्याअंतर्गत वीस हजार कोटींचा निधी हस्तांतरित केलेला आहे. वंचित शेतकऱ्यांना दूध अनुदान त्वरित द्या, शेतकऱ्यांची मागणी. जर पाहायला गेलं तर वंचित शेतकरी विविध उत्पादकांना गायच्या दुधासाठी जाहीर केलेले प्रति लिटर पाच रुपये अनुदान त्वरित द्यावे अशी मागणी शेतकरी संघटनेने केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण बातम्या रोजची रोज जाणून घेण्यासाठी आताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.